ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले आहेत. जितेंद्र, आमदार प्रवीण दटके यांनी पोलिसांवरती गंभीर आरोप केले आहेत, कारण पोलीस हे घटनास्थळी उशिरा पोहोचल्याचा दटकेंचा गंभीर आरोप आहे. काय याबाबतची सविस्तर माहिती?
कारण काल ज्याप्रमाणे ही सुरुवात झालेली होती, कारण सुरुवात जी झालेली होती ती नागपूरच्या महाल येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून झालेलं होतं. औरंगजेबाच्या कबरीवरून हे विश्व हिंदू परिषद असेल किंवा बजरंग दल असेल यांनी निषेध आंदोलन केलेलं होतं आणि त्यावेळेस जो काही प्रकार झाला त्यानुसार धार्मिक भावना दुखावल्याचा दुसऱ्या गटाने, दुसऱ्या समुदायाने आरोप केलेला होता आणि त्यानंतर दुपारी 1 ते 2च्या सुमारास इथे मोठ्या प्रमाणात ते लोक गोळा झालेले होते. मात्र त्यापूर्वी जे आहे ते पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात होता. दुपारपासूनच हा पोलीस बंदोबस्त होता इथे लावण्यात आलेला, अतिरिक्त कुमकही मागवण्यात आलेली होती. मात्र त्यानंतरही ही जी काही घटना झाली ती अतिशय गंभीर आहे आणि नेमकं प्रवीण दटके, आमदार प्रवीण दटके यांचे आरोप काय आहेत ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण पोलीस बंदोबस्त इथे दुपारपासूनच होता आणि तो वाढवण्यात देखील आलेला होता. पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी जवळपास 3 ते 4 DCP लेवलचे अधिकारी इथे दुपारपासून ठाण मांडून बसलेले होते. त्यामुळे जे नेमके आरोप आहेत ते किती खरे आहेत आमदार प्रवीण दटके यांचे, हे देखील तपासणं महत्त्वाचं ठरणार आहे. करण.
नक्की जितेंद्र, आपण आपल्याशी असे जोडलेला. खरं तर नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत 50हून अधिक जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. नागपुरात रात्री हिंसाचार घडलेला आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हिंसाचार झाल्याचं पाहायला मिळतंय. जाळपोळ सुद्धा झाली.